नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आमच्या गणपतीचा पाचवा दिवस आहे, म्हणजे आज आमच्या गणपतीचं विसर्जन आहे. पाच दिवसाचा गणपती असतो आमच्या घरी आणि मी जवळपास सगळं जेवण बनवायला शिकलो आहे. आता भाज्या सगळ्या मला बनवायला येतात, त्या भात वगैरे सगळ्या टाईपचा बनवायला येतो. तर आज मी ठरवलं की आज गणपतीचं विसर्जन होणार आहे. मला पहिल्या दिवशीच बनवायचे होते मोदक, पण मला काय कारणास्तव आणि कामामुळे वेळ भेटला नाही, त्यामुळे मी म्हणलं ठीक आहे नाही बनवायचे पहिल्या दिवशी. मग शेवटच्या दिवशी आता विसर्जनाचा आज दिवस आहे, तर मी ठरवलं की आज आपण मोदक बनवूया. आणि मोदक बनवायसाठीच सगळे इन्ग्रेडियंट वगैरे मी घेऊन ठेवले होते, म्हणजे ओला नारळ खिसून वगैरे ठेवला आहे, गूळ खिसून ठेवला आहे, बाकी ड्रायफ्रूट्स वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, तूप वगैरे घेतले आणि आता करायचं आहे बाकी. पण हे सगळं बनवताना माझ्या डोक्यात एक विचार आला की मी दोन तीन दिवसापूर्वी, म्हणजे आता दोन दिवस झालं गणपती बसल्यापासून मीम वगैरे ते येतात आहे बऱ्याच, म्हणून मी तुम्हाला सांगतो एक गोष्ट की एक गाणं आहे बघा, नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. तर ते गाणं आहे ना, त्या गाण्यावरनं मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं की बऱ्याच लोकांना वाटतं की ते असं आहे राईस बॅग कन्व्हर्जन नावाची गोष्ट तुम्ही ऐकली असेल तर लोकांना वाटतं की नाव काढू नको तांदळाचे, म्हणजे ते की तांदळाचं नाव काढू नका, आम्ही आमच्या गणपतीला लाल गव्हाचेच मोदक करू. तर तसं नाही मित्रांनो, ॲक्च्युली ते कन्व्हर्जनचा ह्याच्यात काय विषय नाही. एकोणीसशे बहात्तर साली आपल्या देशातले मोठा दुष्काळ पडलेला, माणसांना खायचा तुटवडा झाला होता, अन्नधान्याचा तुटवडा एवढी कमी झाली होती. याचा अर्थ असा नाही की त्यावेळेस पाऊसच पडला नव्हता म्हणून लोकांना खायला प्यायला भेटलं नव्हतं. विषय असा होता की आपल्यात हरित क्रांती झाली नव्हती बहुतेक, किंवा झाली असली तरी पण एवढं डेव्हलपमेंट नव्हतं आणि लोकांकडे बी बियाणं नव्हती हायब्रिड, त्यावेळेस सगळी देशी पिकवायची. मग त्यावेळेस सीन काय झाला, पाणी भरपूर होतं पण पाणी वर काढायचं, जमिनीतनं वर काढायच्या पद्धत नव्हतं त्यावेळेस, बोर बीर जास्त घेत नव्हती लोकं, जास्त म्हणण्यापेक्षा नव्हतीच, आमच्या इकडे तर नव्हती. आमच्या वाडीत दोन विहिरी होत्या, ती पण मोठीच्या विहिरी बैलांना वडायला लागायच्या, ती पण बैलांना जर खाया प्यायला चांगलं व्यवस्थित नसेल तर बैल कुठनं वडणार, आणि माणसांनाच नसेल तर बैल वडून काय करायचं, माणसं नको होती का त्याच्याबरोबर, असा सीन होता. म्हणजे दोन टाईमचं जेवण मिळणं पण लय मोठी गोष्ट होती त्यावेळेस. मग त्यावेळेस काय झालं की आपल्या सरकारनं अमेरिकेतनं लाल गहू मागवला, लाल गहू. आणि मग त्यावेळेस ह्या लिरिक्स लिहिल्या की नाव काढू नको तांदळाचे, म्हणजे उत्पादन झालं नव्हतं तांदळाचं, एवढं तांदूळ नव्हता, खायचा तुटवडा होता. मग ह्या वर्षी गणपती बाप्पाला तांदळाचे मोदक नाही मिळणार, ह्या वर्षी तू लाल गव्हाच्या मोदकावर समाधान मानून घे. आणि ते म्हणले पण दिस येतील कार्य सुखाचे, म्हणजे चांगले दिवस येतील का फ्युचरमध्ये, तर आले चांगले दिवस, आता लोकांना खायला बिलाय सगळं. पण एक गोष्ट मी नोटीस केली की जे तांदळाचे मोदक बन बनायचे ते आता पण बनतात, पण ते कोकणात, कोकणातल्या लोकांच्या तिकडं तांदूळ वगैरे पिकतो, त्याच्यामुळे तिकडचे लोक, कोकणातली लोकं तांदळाचे मोदक बनवतात, उकडीचे मोदक. आणि आमच्या घाटावर अजून पण क ह्याचे गव्हाचेच मोदक बनतात. मला असं वाटायचं की ती टी व्हीत वगैरे जे दिसतं ते मोदक पांढरं कसं काय दिसतं आणि आमचं मोदक कणकीसारखं कसं काय दिसतं उकडीचं. मग त्यानंतर मी नंतर डिकोड केलं की अजून पण कोकणात तांदळाचेच मोदक बनतात, आमच्या इकडं घाटावर अजून पण गव्हाचेच मोदक बनतात. तर माझा अट्टास होता आज सकाळपासून की मला तांदळाचे मोदक बनवायचे आहेत, पण आपण घाटावरचे आहे, त्याच्यामुळं आपण गव्हाचेच मोदक बनवणार. म्हणून आज मी ठरवलं की गव्हाचे मोदक बनवूया. तर सगळे इन्ग्रेडियंट तयार आहेत आणि आता सुरू करूया प्रोसेस. तर तुम्हाला कळलं असेल की ॲक्च्युअल स्टोरी काय आहे. तर असं पण नाही की मी ते राईस बॅग कन्व्हर्जनला सपोर्ट करतोय. Don't fall for it guys. तुम्ही लक्षात घ्या, लाल गव्हाचे मोदक खावा पण राईस बॅगच्या नादाला लागू नका. या तुम्हाला दाखवतो कसे मोदक बनवतो मी.
तो चलिए शुरू करते हैं.
आता मी गॅस चालू करतो. आता बघा कसा गॅस चालू होतोय. शिव गॅस चालू झाला आहे. इथं मी सगळं घेतलेलं आहे, गूळ आहे, ड्रायफ्रूट आहे आणि ओलं खोबरं आहे. आता हे थोडंसं परतून घेतो. मी आधीच घेतलेलं, खरं तर लय मोठा सीन झाला. तर हे ओल्या खोबऱ्याचा खीस परतून घेतल्यानंतर त्याच्यात ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले ते थोडेफार, आणि हा गूळ आहे, हा गूळ पण त्यात टाकायचा आहे, लगेच टाकायचा आहे. तर गूळ टाकलेला आहे त्याच्यात. तर तूप टाकून आता त्याच्यात हे ओल्या खोबऱ्याचा खीस टाकला आणि ते आता परतून घ्यायचं चालू आहे. तर फायनली मोदक बनवायचं हे सारण तयार झालेलं आहे. आता कणिक मळून घेतो आणि त्या गोल लाटून ते सगळी प्रोसेस सुरू करू आपण. ठीक आहे. तर हाच फायदा आहे गव्हाचे मोदक करण्याचा आणि तांदळाचे मोदक करण्याचा. तांदळाचे मोदक करायला लय मोठी प्रोसेस आहे, गव्हाचे मोदक बनवायला एवढी काय प्रोसेस नाही. आता कणिक मळून घ्यायची, त्याचं ते गोल गोल चकल्या करून घ्यायच्या आणि त्यात सारण भरायचं आणि ते तुटत पण नाही, त्यामुळं ते स्ट्रक्चर द्यायला पण इझी पडतं. मी तुम्हाला दाखवतो हळूहळू सगळं. तर पहिल्यांदा मी कणिक मळून घेतो आणि भेटू आपण नंतर.
Five minutes later.
तर मित्रांनो, माझ्या आत्ताच कणिक मळून झालेली आहे. मी तुम्हाला दाखवणार होतो कणिक कशी मळते ती, पण ती थोडासा ॲस्थेटिक दिसत नाही, त्यामुळे मी पूर्ण कणिक मळून घेतली आणि त्यानंतर इथं ठेवली कणिक. आता सीन तुम्हाला सांगतो काय आहे, एवढ्या एवढ्या गोल चकल्या मी लाटून घेतल्या त्या कणकीच्या. आता हे थोड्या मोठ्या घ्यायला पाहिजे होत्या, पण मी छोटे छोटे मोदक बनवायचे, मला एकवीस मोदक बनवायचे होते. आता किती होते ते माहीत नाही. जर अकरा बनले तर अकरा गणपतीला ठेवणार, बाकीचं तुम्हाला भाई किसले बेटा इधर पे. तर आता ही चकली घेतलेली आहे एक गव्हाच्या पिठाचे पुरी म्हणलं तरी चाललं आहे. आणि ह्याच्यात आता सारण भरतो. कढईमध्ये वाटी का म्हणून ठेवली का माहिती आहे का मित्रांनो, तर असं पहिल्यांदा आपल्याला बनवून घ्यायला लागतं. असं कसं करते ते मला काय जुळण झालं आहे बरं का मित्रांनो. मी एक काम करतो, पहिल्यांदा साध्या पद्धतीनं बनवून बघतो. थोडंसं मी सारण घेतलेलं आहे ह्याच्यात आणि सारण घेतो आणि काय करतो, असं कडेने गुंडाळतो. असं कसं तरी असतं आणि असं करते ते म्हणून <laughs> वर दाखव. मित्रांनो सॉरी बरं का, हा माझा हा माझा मोदक बनला गणपती बाप्पा मोरया. तर हा कुठल्या अँगलनं मोदक वाटतो त्या मशीनमध्ये टाकूनच बनवतो मी, लय अतिशहानपणा केला. पण असा मोदक असतो आमच्या लाल गव्हाचा. तर हा मोदक बनला. असं मी आता एकवीस मोदक बनवतो आणि असंच बनवणार आहे खरं तर. लय चांगलं चांगलं मोदक बन फॅन्सी मोदक नाही बनवायचा मित्रांनो, आपल्याला टेस्ट लागलं पाहिजे आणि गणपतीनं मानून घेतलं पाहिजे. देव बाप्पा. <laughs> एवढे सगळे लोक आलते गणपती इथं घालवायला. एवढ्या सगळ्या लोकांचा आज जाणार आहे गणपती. दिसते ते का नाही माहित नाही अंधारात मला, पण बघा पाणी हो. आणि आम्ही एकटंच इकडे आहे. इकडे काय काय लोक घेऊन यायला लागले, तर अंधारात दिसतंय का नाही काय माहिती. गाडी लावली तिथं, अगरबत्ती. मला वाटलं काय लागलं इथं. डीजे पण लागला आपल्यासाठी. हे बघा.
हा चला.
तर आता आम्ही ना घरी आलो गणपती विसर्जन करून, आणि तिथं गणपतीचं विसर्जन करायला अजून पण माणसं आली. त्यांनी मला हा मोदक दिला. केवढा मोठा मोदक आहे. मगाशी मी केवढं बनवत होतो आणि दिसतंय. आणि ह्याचं डिझायनिंग बघा कशी केली. मग ह्याच्यापेक्षा कणकेचं मोदक काय वाईट होतं. मला वाटलं माझा शेप खराब आलाय म्हणून मी दाखवायला लाजत होतो. <laughs> अरे रे रे रे, एवढा मोठा मोदक, दोन दिवस माणूस जेवणार नाही एवढा मोठा मोदक खाल्ल्यावर. दोन दोन मोदक मिळाले ते प्रसादात. आता मी शोपीस म्हणून घरी आणलं ते.